मोहोळ विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यशवंत माने यांचा झालेला पराभव हा माजी आमदार राजन पाटील यांना चांगलाच जिव्हारी लागलाय. त्याबद्दलची वाच्यता त्यांनी तब्बल 8 महिन्यानंतर उत्तर सोलापूर तालुक्यातील एका कार्यक्रमात केली आहे. पाटील परिवारामुळे यशवंत माने यांचं मोठं नुकसान झालं, त्यांना आमच्यावरील रोष सहन करावा लागला, असं विधान पाटील यांनी केलं. मात्र चूक लक्षात येताच त्यांनी पाटील परिवाराकडे नकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं गेल्यामुळं माने यांना पराभवाला सामोरं जावं लागलं, अशी कबुली त्यांनी दिली. उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथे श्रीधर मार्तंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, माजी आमदार दिलीप माने याशिवाय मोहोळ विधानसभा मतदारसंघातील बहुतांश नेते मंडळी उपस्थित होती. राजकीय नेत्यांच्या भाषणामुळे हा कार्यक्रम गाजला. माजी आमदार राजन पाटील प्रथमच जाहीररित्या मोहोळमधील पराभवावर भाष्य करत होते. बोलण्याच्या ओघात त्यांनी पाटील परिवारामुळे यशवंत माने यांचं मोठं नुकसान झालं, मात्र त्यांनी अद्यापही एक अवाक्षरही काढलं नाही असं सांगितलं. पण त्यानंतर आपलं विधान दुरुस्त करत राजन पाटील यांनी पाटील परिवाराकडे नकारात्मक दृष्टीनं पाहिलं गेलं, त्यामुळे यशवंत माने यांना पराभव पत्करावा लागला असं स्पष्टीकरण दिलं. विधानसभेच्या निवडणुकीत माजी आमदार दिलीप माने यांनी अवघ्या एका फोनवर यशवंत माने यांना आपल्या गटाचा पाठिंबा जाहीर केला. त्या निवडणुकीत माने यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्यासाठी मदत केली असंही त्यांनी स्पष्ट केलं. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आपण एकत्रितपणे लढू, तीनही गटातून विजय मिळवण्याचा प्रयत्न आपण करू, असा प्रस्ताव माजी आमदार दिलीप माने यांनी माजी आमदार यशवंत माने यांना दिला. बाजार समितीच्या निवडणुका माजी आमदार दिलीप माने आणि माजी आमदार यशवंत माने हे दोन्ही गट पुन्हा एकत्र आले होते. यशवंत माने गटातूनच अविनाश मार्तंडे यांना बाजार समितीच्या संचालक पदाची उमेदवारी देण्यात आली होती. हे दोन्ही माने पुन्हा एकत्र आल्यास उत्तर सोलापूर तालुक्यातील राजकीय समीकरणाची नव्यानं मांडणी होऊ शकते.